Titanic हे नाव तर आपल्या सर्वांना परिचित आहेच. टायटॅनिकवर एक भव्य दिव्य असा चित्रपट येऊन गेला, पण आजही त्या रहस्यमय जहाजाबद्दलची माहिती जाणून घेण्याची प्रत्येकाची जिज्ञासा आहे. तर आज एक छोटासा माहितीपट आपण पाहणार आहोत. टायटॅनिकची निर्मिती आणि त्या टायटॅनिकची भव्यता याबद्दल आपण थोडं समजून घेऊया. एकोणीसशे नऊमध्ये व्हाईट शिपिंग कंपनीने जगातील सर्वात भव्य जहाज तयार करण्याचा निर्णय घेतला. जहाजाचं नाव ठेवण्यात आलं आर एम एस टायटॅनिक. हे जहाज त्या काळात अतुलनीय विलासाचं आणि भव्यतेचं प्रतीक मानलं गेलं होतं. टायटॅनिकची जी लांबी होती ना, ती अंदाजे दोनशे एकोणसत्तर मीटर आणि रुंदी होती अठ्ठावीस मीटर आणि त्याचं वजन होतं शेहेचाळीस हजार टन. हे जहाज फक्त प्रवाशांचं वाहन नव्हतं, तर एक चालती फिरती अशी वास्तू होती. एक सचित्र असा अनुभव होता आणि अत्याधुनिक अभियांत्रिकीचं आश्चर्य मानलं जात होतं. जहाजात प्रवाशांसाठी खूप सुविधा होत्या. बास्केटबॉल कोर्ट होतं, जिम होता, स्विमिंग पूल होते, लायब्ररी होती, फाईन असे डायनिंग हॉल्स होते आणि भव्य असं बॅलरूम्स पण होतं. आणि सर्वात महत्त्वाचं, जे फर्स्ट क्लास प्रवासी होते ना, त्या प्रवाशांसाठी जहाजावर खूप अशा विलासी सुविधा होत्या की त्या फर्स्ट क्लास प्रवाशांसाठी तो जवळ एक महालच होता. याच्यावरून आपल्याला अंदाज येईल की काय त्या टायटॅनिकची भव्यता होती. कंपनीच्या अभियंत्यांनी आणि डिझायनर्सने जहाजाच्या प्रत्येक कोपऱ्यात काळजीपूर्वक काम केलं. त्यांनी प्रवाशांच्या सुरक्षेसाठी प्रवाशांची सुरक्षिततेसाठी प्रगत असे बॉयलर बनवले. वॉटर राईट कंपार्टमेंट्स, आधुनिक असं इंजिनिंग तंत्रज्ञान त्यांनी वापरलं होतं. लोक काय म्हणायचे की हे जहाज आहे ना अविनाशी आहे, म्हणजे याचा नाश होऊ शकत नाही. इतका विश्वास, दृढ विश्वास प्रत्येकाचा होता. काहींना वाटत होतं की समुद्रात काही जरी संकट आलं तरी टायटॅनिक बुडणार नाही. या जहाजाची निर्मिती म्हणजे फक्त इंजिनियर्स किंवा आर्किटेक्ट्स यांचं काही यांचाच केवळ असा भाग नव्हता, तो मानवी गर्व होता, मानवाचा गर्व होता आणि तो मानवाचा विलासाचा एक संगम पण होता. टायटॅनिकची भव्यता पाहून प्रत्येक प्रवासी आणि कामगार आपल्या डोळ्यावर विश्वास ठेवू शकत नव्हता. जहाजाच्या विशाल डेकवरून समुद्राकडे बघताना प्रत्येकाच्या मनामध्ये गर्व आणि विस्मय दोन्हीही प्रतिक्रिया होत्या. ही भव्यता फक्त टायटॅनिकच्या बाह्य स्वरूपाची नव्हती, तर टायटॅनिकच्या आतमध्ये सुद्धा प्रवाशांसाठी सोयी होत्या, मनोरंजन होतं, आणि जीवनशैलीसाठी प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक डिझाईन केली होती. टायटॅनिक हा केवळ प्रवासाचं माध्यम नव्हतं, तर एक तो अनुभव होता, एक स्वप्न होतं. ते प्रत्येक प्रवाशाला समुद्राच्या विस्तृत लाटांमधून हरवून ठेवत होतं. आता आपण टायटॅनिकच्या निर्मितीच्या भव्यतेविषयी पाहिलं. किती असं भव्य दिव्य जहाज होतं ते. टायटॅनिकचा पहिला प्रवास कसा सुरू झाला आणि त्या प्रवाशांचे अनुभव काय, हे पुढच्या कथनामध्ये आपण थोडंसं पाहूया. प्रवासाला निघाला. सर्व प्रवासी आपल्या बॅग्स घेऊन टायटॅनिकच्या शिड्या चढत होते. बावीसशे प्रवासी होते, नऊशे कर्मचारी, सगळे एकत्र या भव्य प्रवासाचा अनुभव घेण्यासाठी सज्ज झाले. फर्स्ट क्लास प्रवाशांमध्ये समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती होत्या, उद्योगपती होते, राजकारणी होते, श्रीमंत कुटुंब होते. त्यांच्यासाठी टायटॅनिक एक विलासी स्वीट्स, भव्य डायनिंग हॉल्स आणि आरामदायी डेस्क सजवलेले होते. सेकंड क्लास प्रवाशांसाठी सोयीस्कर व्यवस्था होत्या, साफसफाई होती, आरामदायी खोल्या होत्या, त्यांच्यासाठी पुस्तके होती आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजनही त्यांच्यासाठी केलं होतं. प्रवाशांची दुसरी कॅटेगरी होती थर्ड क्लास कॅटेगरी. यामध्ये सुद्धा साध्या सोयीचा आनंद त्या प्रवाशांना दिला होता. त्यांच्यासाठी जेवण, साफसफाई आणि झोपायची व्यवस्था उत्तम होती. जहाजाच्या डेकवर लोक चहाच्या टेबल्सभोवती बसून बोलत होते. काही जण समुद्रातील लाटांना बघत होते, तर काही प्रवासी ते सुंदर विहंगम दृश्य आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपत होते. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर उत्साह होता, आनंद होता, कारण एका अविश्वसनीय आणि अद्वितीय प्रवासाला ते निघाले होते. जहाजाच्या कर्मचाऱ्यांनी प्रवाशांना काही सुरक्षिततेचे सूचना आणि मार्गदर्शन केलं, सर्व सोयी उपलब्ध करून दिल्या. जहाजाच्या प्रत्येक रूममध्ये इंजिन चालू, जहाजाचं प्रत्येक रूम असा सुसज्ज होता. इंजिन चालू झालं, बॉयलर चालू झाले आणि जहाजाच्या विशाल पंखांनी हलके हलके लाटांमध्ये आपलं काम चालू केलं आणि जहाज पुढं सरकलं. प्रवास सुरू झाला. टायटॅनिक हळूच पोर्टच्या बाहेरच्या पाण्यातून निघत होतं आणि प्रवाशांमध्ये विलक्षण आनंद, उत्सुकता आणि काही प्रवाशांमध्ये थोडीशी धास्तव पण होती. प्रत्येकाने या प्रवासाची आठवण आयुष्यभर राखावी असं मनात ठरवलं होतं. या भव्य जहाजाच्या समुद्रावर आपलं पहिलं पाऊल टाकत प्रवाशांना एक विलक्षण अनुभव देण्याची तयारी टायटॅनिकने सुरू केली होती. आता प्रत्येक प्रवाशी समुद्राच्या विस्तृत लाटांमध्ये आपल्या स्वप्नांची सफर सुरू करत होता. टायटॅनिकचा प्रवास सुरू झाला. टायटॅनिकवर प्रवाशांचे जीवन खरोखरच विलासी आणि आनंददायी होतं. फर्स्ट क्लास प्रवासी आपल्या स्वीट्समध्ये राहून समुद्राकडे बघत होते. आरामदायी सोफ्यावर बसून विलासी जीवनाचा ते आनंद घेत होते. जहाजावर स्विमिंग पूल होते, जिम होती, लायब्ररी पण होती, भव्य असे बॅलेरूम्स पण होते की जे प्रत्येक प्रवाशाच्या मनोरंजनासाठी सुसज्ज झालेले होते. सेकंड क्लास प्रवासी साध्या पण आरामदायी खोलीत राहत, मित्रपरिवारासोबत खेळत आणि सामाजिक कार्यक्रमांचा ते आनंद घेत होते. त्यांनाही समुद्राचा अनुभव होता. अनुभव घेता यावा म्हणून डेकवर बसायला त्यांना जागा होती आणि त्यांनी बोट किंवा लहान डेक पार्टीत भाग घेतला होता. थर्ड क्लास प्रवासी साध्या सोप्या सोयींमध्ये आपलं जीवन जगत होते, परंतु त्यांच्यातही आनंद तेवढाच होता. ते आपल्या सहप्रवाशांसोबत गप्पा मारत, खेळत आणि आपल्या प्रवासाचा आनंद घेत होते. जहाजाच्या प्रत्येक कोपऱ्यात कर्मचाऱ्यांनी प्रवाशांच्या सोयीची काळजी घेतली होती. त्यांना वेळेवर जेवण मिळत होतं. प्रत्येकाच्या रूम्स साफ केल्या जात होत्या. कोणालाही कसलीही अडचण ते येऊ देत नव्हते. जहाजावर संगीत, नृत्य आणि खेळ सुरू होते. काही लोक डेकवर चालत, समुद्राकडे बघत शांत होते, तर काही जण स्विमिंग पूल आणि जिममध्ये व्यायाम करत होते. प्रत्येक प्रवाशाला जहाजावरच्या या विलासी जीवनाचा अनुभव आयुष्यभर आठवणीत राहणार होता.
टायटॅनिक फक्त प्रवाशाचं किंवा प्रवासाचं माध्यम नव्हतं, तर तो प्रवाशांसाठी एक अनुभव होता, ते प्रवाशांसाठी एक स्वप्न होतं. प्रवाशांनी या भव्य जहाजावर राहून समुद्राच्या विशालतेचा आनंद घेता आनंद घेता घेत होते. हा अनुभव त्यांच्यासाठी अविस्मरणीय बनत होता आणि प्रत्येक प्रवाशी त्याच्या आठवणीत हा अनुभव साठवत होता. काहीजण कॅमेऱ्यामध्ये तो अनुभव टिपत होते. टायटॅनिकने आपला प्रवास सुरू केल्यावर पहिले काही दिवस समुद्र शांत आणि हवामान सुरळीत होतं. प्रवासी आपल्या स्वीट्समध्ये आराम करत होते, काही डेकवर चालत होते, काही समुद्राच्या लाटा पाहत होते आणि त्या समुद्राच्या उथांग लाटांचा ते अनुभव घेत होते. फर्स्ट क्लास प्रवासी आपल्या विलासी जीवनशैलीचा आनंद घेत होते. काही पूलमध्ये, स्विमिंग पूलमध्ये स्विमिंग करत होते, काही जिममध्ये व्यायाम करत होते, काही लायब्ररीमध्ये पुस्तकं वाचत होते, काही डायनिंग हॉलमध्ये विविध डिशेसचा आस्वाद घेत होते आणि काही बॅलरूम्समध्ये एंटरटेनमेंट करत होते. सेकंड क्लास, थर्ड क्लास दोन्ही प्र प्रकारचे प्रवासी आपापल्या जीवनशैलीप्रमाणे आपल्या प्रवासाचा आनंद घेत होते. काही प्रवासी समुद्राच्या शांततेचा अनुभव घेण्यासाठी डेकवर बसले होते. आता काही आपल्या मित्रपरिवारांसोबत गप्पा मारत होते, काही खेळ खेळत होते. ह्या पहिल्या काही दिवसांमधल्या प्रवासामध्ये प्रत्येकाच्या मनामध्ये जी उत्सुकता होती, जो आनंद होता, जी प्रसन्नता होती, ती कायम होती. प्रत्येक प्रवासी समुद्राच्या त्या अथांग लाटांसोबत आपल्या जीवनाची नौकासुद्धा आनंदात डोलत होता. जहाजाच्या भव्यतेचं आणि प्रवासाच्या त्या सुरुवातीचा अनुभव प्रत्येकाने आपल्या मनामध्ये कायम राखून ठेवला होता. पहिले काही दिवस प्रवास अतिशय शांत आणि सुरळीत चालला होता. प्रत्येकजण आपला हा अनुभव आपल्या मनात, हृदयात साठवत होता. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर जीवनात काहीतरी केलं बाबा आपण याचा आनंद होता. प्रवास सुरळीत चालला होता, शांत आणि आनंदात सगळं होतं. पण चौदा एप्रिल एकोणीसशे बारा या दिवशी टायटॅनिक उत्तर अटलांटिकामध्ये पोहोचला.
समुद्र शांत होता, पण काही अधिकाऱ्यांना हिमनदी किंवा हिमनद्यांविषयी काही इशारे आले. जहाजाच्या कॅप्टनला आणि अधिकारी मंडळाला हिमनद्यांची माहिती मिळाली, पण त्यांनी त्याचं गांभीर्य ओळखलंच नाही, त्याचं पालन केलं नाही. कारण त्यांनी पाहिलं, प्रवास सुरू असताना प्रवासी आनंदात आहेत, प्रसन्न आहेत आणि या प्रवाशांना याच्यातलं अजिबात काही माहीत नव्हतं, कारण सगळ्या प्रवाशांचा अविनाशी जहाज याच्यावर ठाम विश्वास होता. काही प्रवासी डेकवर बसलेले होते, शांत समुद्राकडे बघत होते. काही प्रवासी पुस्तक वाचण्यामध्ये दंग होते आणि काही खेळामध्ये रमले होते. कॅप्टन आणि अधिकारी मंडळी हिमनद्यांचे नकाशे तपासत होते. ते जाणत होते की पुढील मार्गात धोक्याचे संकेत आहेत, पण त्यांना जहाजाच्या भव्यतेबद्दल विश्वास होता, कदाचित अतिविश्वास होता. प्रवाशांचा आनंद पाहून काही अधिकारी अंदाज कमी करत होते की याचा आपल्याला धोका नसेल. समुद्रातील वातावरण शांत होते. शांत असलं तरी काळजीपूर्वक पाहणारे अधिकारी हिमनद्यांच्या जवळ येण्याचा धोका समजत होते आणि हेच इशारे टायटॅनिकच्या भविष्यातील अपघाताचं कारण बनणार होते. या क्षणी जहाजावर प्रवाशांना समुद्राच्या सौंदर्याचा अनुभव घेता यावा किंवा घेत होते, पण निसर्गाची ताकद आणि हिमनद्यांच्या उपस्थितीचा गांभीर्य अजूनही लपलेलं नव्हतं, कारण हेच इशारे भविष्यातील टायटॅनिकच्या अपघाताचं प्रमुख कारण होतं. आणि ती काळरात्र आलीच. चौदा एप्रिल एकोणीसशे बारा रात्री अकरा वाजून चाळीस मिनिटांनी टायटॅनिक मोठ्या अशा हिमनगाला धडकलं. जहाजाच्या डाव्या बाजूला मोठी भगदाड पडलं आणि पाणी जहाजात येऊ लागलं. प्रवाशाचे प्रवासावरचे शांत वातावरण एकदम गोंधळात बदलले. प्रवाशांना सुरुवातीला समजले नाही की काय घडलं आहे.
काही प्रवासी धक्क्यात होते तर काही भीतीने आरडाओरडा करत होते. जहाजावरच्या कर्मचाऱ्यांनी त्वरित हालचाली सुरू केल्या. प्रवाशांना सुरक्षित ठिकाणी नेण्यासाठी प्रत्येक कर्मचारी लगबग करत होता. सगळ्यांसाठी जीवनरक्षक बोटी सोडण्यात आल्या. प्राधान्यक्रम हा फर्स्ट क्लास प्रवाशांना दिला. त्यांना वाचवण्यासाठी सर्व कर्मचारी आपल्या जीवाची पर्वा करत नव्हते. सेकंड क्लास, थर्ड क्लास प्रवासी मात्र धावपळच करत होते. जहाजाच्या इंजिन आणि तंत्रज्ञानावर जरी विश्वास असला तरी या अपघाताने सगळ्यांना धक्का बसला. समुद्राच्या थंड लाटांमध्ये जीवनरक्षक बोटी सोडण्यात आल्या. त्यावर फर्स्ट क्लास प्रवासी चांगल्या प्रकारे तयार नव्हते, त्यामुळे त्यांना मदतीची गरज होती. या अपघाताने टायटॅनिकच्या भवितव्यावर मोठा धक्का बसला. प्रवाशांना आणि कर्मचाऱ्यांना निसर्गाच्या शक्तीची खरी ओळख झाली. प्रत्येक क्षण महत्त्वाचा होता आणि प्रत्येक निर्णयाचे जीवनावर परिणाम होणार होते. टायटॅनिकवरील कर्मचारी सर्व प्रवाशांना वाचवण्यासाठी हालचालींना गती देत होते. जीवनरक्षक बोटी अपुऱ्या पडत होत्या. प्रवासी गोंधळलेले होते. काही लोक धाडसाने जीवनरक्षक बोटींवर चढत होते, तर काही जण मित्र आणि कुटुंबासोबत राहून मदत करत होते. जहाजावर कर्मचारी अतिशय शांततेने, धैर्याने प्रत्येक प्रवाशाला जीवनरक्षक बोटीत बसवण्याचा प्रयत्न करत होते. जागेची कमतरता होती. समुद्राची समुद्रामध्ये थंडी होती, कडाक्याची थंडी होती. पाणी जवळजवळ गोठलेलं होतं. अंधारमय रात्र होती. परिस्थिती अतिशय कठीण होती. काही प्रवासी भीतीमुळे अडकले होते, तर काही प्रवासी संयमित राहून सुरक्षित बोटींपर्यंत पोहोचत होते. कर्मचाऱ्यांना सगळ्यांनाच मदत करता येत नव्हती. काही जणांना ते मदत करत होते. बोटी व्यवस्थित समुद्रात उतरत होते. प्रवाशांना सुरक्षित ठेवण्यासाठी अतिशय धाडशी कर्मचारी प्रयत्न करत होते. प्रत्येक मिनिट महत्त्वाचा होता, कारण चुकीचा निर्णय जर घेतला गेला अकरा वाजून चाळीस मिनिटांनी हिमनगाला धडकलेलं जहाज दोन वाजून वीस मिनिटांनी पूर्णपणे पाण्यात बुडालं. जहाजाचं विशाल शरीर हळूहळू पाण्याखाली गेलं. प्रवाशामध्ये गोंधळ आणि भीती पसरलेली होती. जिवंत राहण्यासाठी लोक बोटीमध्ये चढत होते. काही लोक मित्र आणि कुटुंबासमवेत राहत, काही लोक एकटेच धैर्य दाखवत समुद्रात उतरले. जहाजाचा पुढचा भाग अर्धाहून जास्त पाण्यात गेलेला होता. मागच्या डेकवर काही प्रवासी अजूनही स्वतःचा जीव वाचवण्यासाठी अतोनात प्रयत्न करत होते. समुद्रातील थंड पाणी, रात्रीची अंधारमय परिस्थिती आणखी मदत कार्याला अडथळे आणत होती. काही प्रवासी धडकून पडले, काही धैर्याने लढले. सगळीकडे आरडाओरडा होता. सुरक्षिततेच्या बोटींमध्ये हालचाली होत्या. पाण्याची लाट अतिशय उंच होती, त्यामुळे प्रवास कार्यामध्ये अड मदत कार्यामध्ये अडथळे येत होते. परिस्थिती अतिशय गोंधळाची होती. टायटॅनिकच्या डुबण्याने जवळजवळ पंधराशे प्रवासी जलसमाधीला गेले, मृत्यू पावले, जीव गमावला. सातशे प्रवासी वाचले. हा अपघात मानवतेसाठी एक धक्कादायक आठवण ठरली. ही दुर्घटना फक्त जहाजाचा नाश नव्हता, तर मानवाचा गर्व, निसर्गाच्या सामर्थ्याची खरी ओळख आणि सुरक्षिततेच्या महत्त्वाची आठवण होती. प्रवाशांनी आणि कर्मचाऱ्यांनी जीवन वाचवण्यासाठी केलेल्या धाडसाच्या कामगिरी याविषयी इतिहासात ती एक नोंद होती.
सातशे प्रवासी वाचले. जे प्रवासी वाचले ना, ते जीवनरक्षक बोटीवर बसलेले होते. त्यांचा संघर्ष अजूनही चालूच होता, कारण गोठवणारी थंडी, समुद्राचे ते थंड पाणी, रात्रीचा अंधार त्यांच्या जीवितेसाठी एक आव्हानच होतं. काही प्रवासी मित्र, कुटुंब किंवा प्रियजन गमावल्यामुळे शोकाकुल होते, तर काहींनी चमत्काराने जीव वाचवला किंवा वाचला याविषयी आश्चर्यचकित झाले होते. प्रत्येक जीवित राहिलेल्या प्रवाशाचे अनुभव वेगवेगळे होते. कोणालाही न विसरणारा धक्का, कोणालाही धैर्य आणि संयम दाखवणारा तो एक क्षण होता. वाचलेल्या लोकांनी आपल्या आठवणी, कथा एकमेकांना शेअर केल्या. अनेकांनी आपले जीव वाचवण्यासाठी केलेल्या धाडसाच्या गोष्टी एकमेकांना सांगितल्या. काहीजण परिस्थितीला कसे सामोरे गेले आणि सामोरे जात असताना स्वतःला कसं सुरक्षित ठेवलं याविषयी सांगत होते. जहाज बुडाल्यावर न्यूयॉर्क पोर्टवर जेव्हा हे प्रवासी पोचले तेव्हा ह्या सर्व कथा जगासमोर आल्या. लोकांना समजले की समुद्राचं सामर्थ्य फार मोठं आहे आणि मानवी धैर्य आणि संयम किती महत्त्वाचा आहे. टायटॅनिकच्या या दुर्घटनेतनं वाचलेल्या लोकांनी आपल्या अनुभवातून मानवतेसाठी आणि सुरक्षिततेसाठी महत्त्वाची एक शिकवण दिली. संकटात धैर्य दाखवणे आणि एकमेकांना मदत करणे किती आवश्यक आहे. टायटॅनिक हा जगातील सर्वात प्रसिद्ध किंवा कुप्रसिद्ध जलदुर्घटना म्हणून इतिहासात.
आणि निसर्गाच्या सामर्थ्याचा सन्मान शिकवते. इतिहासाची आठवण ठेवणे आणि सुरक्षिततेची जाणीव ठेवणे आवश्यक आहे. टायटॅनिकची घटना फक्त भूतकाळाची गोष्ट नाही, तर ती आपल्याला शिकवते की कितीही मोठे किंवा भव्य संकट आले किंवा काही जरी असलं तरी सुरक्षिततेला, तयारीला आणि धैर्याला नेहमी प्राधान्य द्यावे. ही कथा आपल्या हृदयात आणि मनात कायम राहील आणि प्रत्येक नव्या पिढीसाठी धैर्य, मानवतेचा आदर आणि निसर्गाची ताकद यांचं स्मरण ठरते. मित्रांनो, टायटॅनिकचा असा रोमांचकारक प्रवास जर तुम्हाला या कथनातनं आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आम्ही अशाच नवीन नवीन आणि अतिमहत्त्वाच्या इतिहासातील गोष्टी आपल्यासमोर घेऊन येऊ.